सव्वीस सप्टेंबर रोजी ग्रामपंचायत वस्तापूर येथे माया माने तहसीलदार तसेच जयंत बाबरे गटविकास अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली पाणलोट नियोजन कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये सर्वप्रथम गावकरी, महिला वर्ग व सरपंच सरस्वती झामकर, उपसरपंच गजानन येवले, लक्ष्मण येवले, तांत्रिक सहाय्यक अधिकारी मंदा झाडखंडे, ग्राम रोजगार सेवक विजय उके, तांत्रिक सहाय्यक अधिकारी मंदा झाडखंडे यांनी महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण हमी योजना Maharashtra अंतर्गत मी समृद्ध तर गाव समृद्ध, गाव समृद्ध तर मी समृद्ध या पर्यायाने माझा Maharashtra समृद्ध या संकल्पनेतून समृद्धी बजेट तयार करणे या अनुषंगाने समृद्धी बजेट याविषयी मंदा झाडखंडे तांत्रिक सहाय्यक अधिकारी यांनी मार्गदर्शन केले. तदनंतर लगेच गावफेरी करण्यात आली. यामध्ये अंगणवाडी केंद्र क्रमांक एकशे छप्पन व एकशे सत्तावन्न मध्ये पेविंग ब्लॉक, किचन शेड, परसबाग शौचालय, लहान मुलांना पाणी पिण्याकरिता एक पाण्याची छोटी टाकी व जिल्हा परिषद शाळांकरिता नवीन ऑल कंपाऊंड, सातशे metre paving block, kitchen shed व परसबाग ट्री गार्डन, नवीन इमारत, दोन वर्ग खोल्या, एक शौचालय, गावातील सिमेंट रस्ते, नाली, गुरांचे गोठे, वर्मी कंपोस्ट फळबाग व वृक्ष लागवड, सिंचन विहीर, शेततळे, पाझर तलावातील गाळ काढणे, deep C C T C C T compartment, माती नाला बांध, दगडी बांध, विहिरी पूर्ण भरणे इत्यादी कामांचा समावेश करण्यात आला व कुटुंबनिहाय वैयक्तिक लाभांच्या योजनाचा सर्वे करून नोंदणी घेण्यात आल्या. नंतर शिवार फेरीकरिता एक पाणलोट क्षेत्र निवड करून माथा ते पायथा कसे नियोजन करावे या संदर्भात मंदा झाडखंडे तांत्रिक सहाय्यक अधिकारी यांनी मार्गदर्शन केले. मारुती पाटणकर, Vidarbha news, Chikhaldara.